ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण ग्रामीण भागातील भोपर ते कोपर या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत 20 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला असून या रस्त्याच्या भूमिपूजन रविवारी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे, कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी तिन्ही पक्षाचे नेते हे एकाच मंचावर उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. तसेच यावेळी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी बोलताना सांगितलं की महायुती सरकारच्या माध्यमातून तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामीण भागातील रस्त्याला मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं काम सर्व भागांमध्ये होत आहे. तसेच कल्याण तालुक्यामध्ये 188 कोटींचा निधी दिला गेला असल्याचं देखील यावेळी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडून सांगण्यात आलंय. प्रथमेश वाघमारे,
आपणा सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधल्या सरकारच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामीण भागामधील रस्ता त्याची दर्जोन्नती करणं आणि त्या रस्त्याला मोठ्या प्रमाणात निधी देणं असं काम हे पूर्ण सर्व भागांमध्ये होत आहे. मला सांगायला आनंद होतो की आदरणीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामधल्या असणाऱ्या या सरकारच्या माध्यमातून या पूर्ण कल्याण तालुक्यामध्ये जवळजवळ 188 कोटी रुपयाचा निधी हा आपण या माध्यमातून दिला गेलेला आहे. त्यामुळे हे सर्व कामं विकासाच्या कामांना खऱ्या अर्थाने गती देण्याचं काम झालं आहे. आणि आज याही भागामध्ये आपल्याला माहीत आहे की भोपरमधला असणारा हा रस्ता हा काँक्रिटीकरणाचा रस्ता करण्याच्या संदर्भातला आपण निर्णय घेतला होता आणि त्या कामाचं आज भूमिपूजन हे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये झालं आहे. लवकरच या सर्व कामांना सुरू होईल आणि ही कामं लवकरात लवकर चांगल्या प्रतीची होण्याच्या दृष्टिकोनातून हे सर्व रस्ते काँक्रिटीकरणाच्या संदर्भात करण्याचा सुद्धा निर्णय घेतला आहे. धन्यवाद.
Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.